मी छोट्या छोट्या इथं बियाची साठवण केले, हे फक्त दाखवायपुरतं. मग हे पैसे मोठ्या डब्यांमध्ये असेल, याच्यामध्ये आता हे नाव नाही मला वाचता येते, पण बी ओळखायला येतं. याच्यामध्ये बुटक्या गेवड्याचं बी, म्हणजे याच्यामध्ये 18 प्रकारचे वाल आहे. गोड वाल, कडू वाल, काळा वाल, तांबडा वाल, 4 प्रकारचे वाल. हिरवा लांब गेवडा, हिरवा आखूड गेवडा, बुटका गेवडा, लाल शिरासा गेवडा, पापडी गेवडा, पताड्या गेवडा, लाल वालवड, सफेद वालवड, सफेद गेवडा, हे 18-19 प्रकार गेवड्याचे. आणि हे म्हणजे आता ही पाही हा चंदन बाटवा आहे. चंदन बाटवा, पालक, मेथी, भेंडी, गवार, लाल माठ, हिरवा माठ, कारली, दोडका, भोपळा, घोसाळा, सगळं हे बेणं फक्त मी शॅम्पल ठेवले थोडे थोडे. आणि हेच बियाचे पाकिट, वांगा असेल, मिरची असेल, हे 154 वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय. आता जवळजवळ 200 वाहन झाले, तर आता मी मोजले नाही, मोजणार नाही. तर हे रानभाज्यांचं वाण आहे. एक एक रानभाजी एक एक औषधी वनस्पती आहे. आता रानातल्या भाज्या, पाऊस पडला तर आम्ही किती भाज्या खातोय. पाऊस पडला का आपाप भाज्या उगवत्यात. चाईची भाजी, चाईचा मोर, कोळूची भाजी, गोळूची भाजी, आंबट यालाची भाजी, गायपाताची भाजी, बोकरीची भाजी, आपली याची आंबट यालाची भाजी, फांद्याची भाजी, म्हशी यालाची भाजी, पाथरीची भाजी, ह्या रानभाज्या, ही एक एक रानभाजी एक एक औषधी वनस्पती आहे. तर ह्या सुद्धा आपण याचं जतन केलं पाहिजे आणि जतन ना करून तर आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा आली पाहिजे.